डोंगरांच्या भिंतीवर रहस्यमय पद्धतीने लटकवलेल्या या शवपेट्यांमध्ये एका प्राचीन जमातीची अनेक रहस्य लपलेली आहेत. या पेट्यांमध्ये आहेत 3000 वर्ष जुनी प्रेतं आणि काही रहस्यमयी वस्तू. पण मुळात प्रश्न असा आहे की या शवपेट्या इतक्या उंच डोंगरांच्या भिंतीवर लटकवल्या कोणी आणि कशा? या शवपेट्यांचं रहस्य जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर चीनच्या युनान आणि सिचुआन प्रांतातल्या दुर्गम डोंगरांमध्ये जेव्हा कोणी या लटकलेल्या शवपेट्या पाहतं तेव्हा पहिल्यांदा वाटतं की हे एखादं स्मशान आहे. पण हे काही साधं स्मशान नाही, कारण इथे शवपेट्या जमिनीमध्ये पुरलेल्या नसून उंच डोंगरांच्या भिंतींवर लटकवलेल्या आहेत. आणि फक्त एका डोंगरावर नाही, तर इथल्या अनेक डोंगरांवर छोट्या मोठ्या कड्यांवर अशा शवपेट्या दिसतात. कुठे 100 फुटांवर तर कुठे 400 फुटांच्या उंचीवर. आता विचार करा, एवढ्या उंचीवर चढणं, मग लाकडी फळ्या बांधणं आणि त्यावर शेकडो किलो वजनाच्या शवपेट्या चढवणं. आजच्या काळात सुद्धा हे काम करायला गेलो तर खूप अवघड पडेल. मग हजारो वर्षांपूर्वी लोकांनी हे कसं केलं असेल? आणि त्याहून मोठा प्रश्न म्हणजे असं का केलं असेल? तर इथल्या स्थानिक दंतकथांनुसार अशी गोष्ट सांगितली जाते की इथे राहणाऱ्या लोकांकडे उडण्याची शक्ती होती. पण इतिहास चाळला तर कळतं की जवळपास 3000 वर्षांपूर्वी इथे बो नावाची जमात राहत होती. या जमातीबद्दल फार माहिती मिळत नाही, पण हो, इतकं नक्की माहिती आहे की 1573 साली मिंग राजवंशाने चीनवर ताबा मिळवला आणि नंतर त्याने बो जमातीच्या लोकांना एक एक करून मारलं आणि अशा पद्धतीने बो जमातीची लोक नाहीशी झाली. पण जगात राहिलं एक रहस्य, या लटकवलेल्या शवपेट्यांचं. या शवपेट्या चीनच्या ज्या भागात सापडल्या होत्या तो भाग इतका दुर्गम आहे की अजूनही काही ठिकाणी माणसाने पाऊलच ठेवलेलं नाही. संशोधकांनी जेव्हा या शवपेट्यांचे नमुने तपासले तेव्हा कळलं की सगळ्यात जुन्या शवपेट्या तब्बल 3000 वर्षांपूर्वीच्या आहेत. म्हणजे इतकं ठाम झालं की त्या काळात बो जमात इथे राहत होती. आतापर्यंत काहीच शवपेट्या सापडल्यात, पण तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की कदाचित अजूनही हजारो शवपेट्या या खडकांमध्ये लपलेल्या असतील. या शवपेट्या एका लाकडाच्या ठोकळ्यापासून बनवल्या गेल्या होत्या. कुठलेही अवजड साधन न वापरता फक्त कुऱ्हाड घेऊन झाडाच्या खोडाचा आतील भाग फोडून त्याला शवपेटीचा आकार दिला जायचा. चीन एक्सप्लोरेशन अँड रिसर्च सोसायटीनं या शवपेट्यांचा शोध घ्यायचं ठरवलं. जगभरातून पुरातत्वज्ञ संशोधक आले आणि त्यांनी युनानमधल्या एका प्रचंड खडकावर मोहीम आखली. खडकावर 6 शवपेट्या लटकवलेल्या होत्या. तिथपर्यंत थेट पोहोचणं तर अनुभवी क्लाइंबर्ससाठी अशक्य होतं. त्यामुळे मग खडकाच्या वर जाऊन दोरीच्या मदतीनं लोकांना खाली शवपेट्यांपर्यंत उतरवलं गेलं. ज्या लाकडी खांबांवर शवपेट्या टेकवल्या होत्या ते पूर्ण सडलेले होते. कधीही तुटतील आणि शवपेट्या खाली कोसळतील असं वाटत होतं.
प्रत्येक शवपेटीत एकच नव्हे तर अनेक माणसांची हाडं होती आणि त्यावर मातीही चिकटलेली होती. आधी वाटलं की पावसाचं पाणी किंवा माती आत गेली असेल, पण नंतर कळलं की बो जमातीचे लोक आधी मृतदेहांना जमिनीत पुरायचे. शरीर पूर्ण विघटित झाल्यावर हाडं बाहेर काढून शवपेटीत ठेवली जायची. मग त्या शवपेटीत रेती भरली जायची, जेणेकरून हाडं इकडे तिकडे हलू नयेत. पण आता सगळ्यात मोठा प्रश्न, एवढ्या सरळ खडकांवर या शवपेट्या नेल्या कशा, आणि तेही हजारो वर्षांपूर्वी? बो जमातीकडे ना यंत्र होती ना तंत्रज्ञान, पण त्यांच्याकडे होती मॅनपॉवर, दोर, हातोडा आणि छिन्नी. संशोधकांनी बारकाईने पाहिलं तर खडकांवर छोटी छोटी छिद्र दिसली. ती नैसर्गिक नव्हती. स्पष्ट दिसत होतं की ती कोणीतरी छिन्नी हातोड्यानं बनवली आहे. बहुतेक बो जमातीचे लोक या छिद्रांमध्ये तो बांबू टाकायचे आणि मग त्या धोकादायक उंचीवर शवपेट्या ठेवायचे. 2003 मध्ये संशोधकांनी आणि डिस्कव्हरी चॅनलच्या टीमने ठरवलं की या शवपेट्या इतक्या वर कशा ठेवल्या असतील याचं प्रॅक्टिकल करून बघूया. मग त्यांनी खडकात छिद्र केलं आणि त्यात बांबूचे दांडे बसवले. प्रत्येक 5-6 फुटांवर असं छिद्र आणि त्यात बांबू, म्हणजे एखाद्या बिल्डिंगला रंग देताना जसे बांबू बांधले जातात अगदी तसंच. मग त्यांनी रश्शीच्या मदतीने अशा प्रकारे शवपेटी बॉल बेरिंगचा वापर करून दुसऱ्या बाजूने वर खेचली. यामुळे शवपेटीचं जवळपास 50% वजन कमी झालं आणि शवपेटी सहजपणे 300 फूट उंचीवर पोहोचली. हे सगळं करायला फक्त 12 लोक आणि 3 दिवसांची मेहनत लागली आणि हे प्रॅक्टिकल सक्सेसफुल झालं. इथे सापडलेल्या काही शवपेट्यांमध्ये अगदी बारीक नक्षीकाम केलेली रेशीम कापडं सापडली. म्हणजे बो जमात रेशीम किडे पाळण्यात आणि विणकाम करण्यात पटाईत होती हे नक्की. आता धक्कादायक गोष्ट म्हणजे अशाच डिझाईनची कापडं आजही चीनच्या काही भागात तयार होतात. म्हणजे बो जमातीची वंशवेल पूर्ण संपली नव्हती. काही लोक जिवंत राहिले असावेत, पण ते कुठे गेले? त्यांनी आपल्या पूर्वजांची परंपरा का पुढे चालवली नाही, हा अजूनही मोठा प्रश्न आहे. प्रोफेसर लिंग चेन, ज्यांनी 30 वर्ष या शवपेट्यांवर संशोधन केलं, ते असं म्हणतात की एवढ्या उंचीवर शवपेट्या ठेवण्यामागं 2 कारणं असू शकतात. एकतर धार्मिक, म्हणजे मृतदेह उंचावर ठेवला तर त्यांचा आत्मा लवकर स्वर्गात जाईल, आणि दुसरं म्हणजे मृतदेह जंगली प्राणी किंवा शत्रूपासून सुरक्षित राहतील. पण तरीही हे सगळे फक्त अंदाज आहेत, कारण या शवपेट्यांचं खरं रहस्य अजूनही त्या खडकांमध्येच दडलंय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.